डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. विस्तार होऊन रुपयाचे मूल्य घटण्याची म्हणजेच किमतीची पातळी वाढण्याची पुरेपूर शक्यता होती. या चलन पद्धतीच्या सुदृढतेबद्दल अनेकांना खात्री असली तरी इसवी सन एकोणीसशे सोळा नंतरसुद्धा तिच्यामधील स्थैर्य तसेच कायम होते. परंतु कारण मात्र पूर्णपणे वेगळे होते. ऐतिहासिक अनुभवावरून लोकांचा असा पक्काग्रह झाला होता की चांदीची किंमत केवळ घटणेच शक्य आहे. तथापि इसवी सन एकोणीसशे चौदा ते एकोणीस या कालावधीत ती वाढत गेली. परिणामतः रुपयाला देण्यात आलेले अधिकृत मूल्य कमी ठरून त्याचे चांदी म्हणून धातुमूल्य जास्त होऊ लागले व असा रुपया चलनात राहण्याऐवजी वितळविण्यासाठी भट्टीकडे जाण्याची वेळ आली. कोणत्याही मार्गाने रुपयाची सोन्यातील समता टिकविणे अशक्य झाले. रुपयाची घसरण होतच गेली व ती धक्कादायक होती. रुपयाचे मूल्य का घटत होते याचा सखोल विचार करून डॉ. आंबेडकरांनी असे मत मांडले की रुपयाची सामान्य क्रयशक्ती, वस्तू व सेवा विकत घेण्याची शक्ती कमी झाल्यामुळे त्याचे मूल्य घटत होते. सरकारचे मात्र असे मत होते की व्यापार प्रतिकूल असणे म्हणजेच निर्यातीपेक्षा आयात जास्त हेच विनिमय घटण्याचे खरे कारण आहे. हा प्रश्न समजावण्यासाठी एक तत्त्व विचारात घ्यायला हवे. एका चलनाचे मूल्य दुसऱ्या चलनात किती असेल ही गोष्ट त्या पहिल्या चलनाचे मोल वर्थ म्हणजे ते चलन जितक्या वस्तू खरेदी करू शकते लक्षात घेऊनच ठरत असते. उदाहरणार्थ इंग्रज माणसाला भारतीय रुपयांचे मूल्य तितकेच असेल जितक्या भारतीय वस्तू हे रुपये त्यांना मिळवून देतील. समजा भारतात किमतीची पातळी वाढली व इंग्लंडमध्ये ती त्या तुलनेत घटली तर रुपयाच्या तुलनेत पौंडाचे मोल जास्त होईल. म्हणजेच पौंडाच्या भाषेत रुपयाचे विनिमय मूल्य कमी झालेले असेल. प्रत्यक्ष आकडेवारी हेच दाखविते की जेव्हा कधी रुपयाचा विनिमय घसरला होता त्या वेळी रुपयाची क्रयशक्ती खरोखरीच कमी झालेली होती. दुसऱ्या शब्दात भारतात जेव्हा जेव्हा किमतीची पातळी वाढली तेव्हा तेव्हा रुपयाची क्रयशक्ती घटून त्याचा विनिमय घसरला. म्हणून रुपयाचे विनिमय मूल्य हे शेवटी त्याच्या सामान्य क्रयशक्तीनेच निर्धारित होते, असे मत डॉ. आंबेडकरांनी व्यक्त केले. रुपयाच्या प्रश्नाकडे पाहण्याचा सरकारचा व तज्ज्ञांचा दृष्टिकोन साफ चुकीचा होता. चांदीचे मूल्य वाढले असल्यामुळे चांदीपासून केलेल्या रुपयाचे मूल्यही वाढले असणार हा अतिशय तर्कविसंगत निष्कर्ष होता.
प्रत्यक्षात सर्वच वस्तूंच्या सोने व चांदी सह भाषेत रुपयाचे मूल्य घटले होते. त्यामुळे चांदी या वस्तूची मूल्यवृद्धी झाली म्हणजेच रुपयाचे मूल्य घटले असा सरळ अर्थ होता. चांदी ही वस्तू आणि चांदीचे रुपये हे चलन या दोहोंमध्ये अनेकांचा गोंधळ झाला. प्रत्यक्षात चांदी या वस्तूचे मूल्य रुपयाच्या भाषेत वाढले असल्याने रुपयाची शुद्धता कमी करणे हाच खरा उपाय होता. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.